कोपरगाव बस आगाराच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार आशुतोष काळे यांनी आज दौरा करून डेपोची पाहणी केली. यावेळी नव्यानं प्रस्तावित असलेल्या व्यापारी संकुलाचीही पाहणी करण्यात आली. बस चार्जिंग स्टेशन उभारणीसह इतर अडचणींवर मार्ग काढण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून काम लवकरात लवकर मार्गी लागेल अशी ग्वाही यावेळी आमदार काळे यांनी दिली आहे. विशेष म्हणजे कोपरगाव आगारासाठी नवीन 5 ST बस प्राप्त झाल्या असून यातील 2 बसचं प्राथमिक स्वरूपात पूजन आज आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. पूजनानंतर आमदार काळे यांनी स्वतः बस चालवून लालपरीची अनुभूती घेतली. ही घटना उपस्थितांसाठी विशेष आकर्षण ठरली. सततच्या पाठपुराव्यामुळे कोपरगाव आगाराचा चेहरा मोहरा बदलण्याच्या दिशेनं ही पावलं अत्यंत महत्त्वाची ठरणार आहेत. नागरिकांच्या सोयीसाठी ही कामं लवकरच पूर्ण होतील असा विश्वास आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केलाय.
डेपोची पाहणी तसेच जे व्यापारी संकुल आपण डेपोच्या बाहेरच्या बाजूनी, दक्षिणेच्या बाजूनी उभारतोय, त्या सगळ्या परिसराची पाहणी केली आणि आता निम्म काम झालेलं आहे आणि इकडे शिफ्ट करून राहिलेलं काम आपल्याला करायचं आहे. तसंच इलेक्ट्रिक व्हेकलचं जे चार्जिंग स्टेशन आहे त्याच्या बाबतीमध्ये काय अडचणी आहेत, त्या सर्व गोष्टी आपण लवकरात लवकर त्या अडचणी सोडून त्याच्यामध्ये आपल्याला बस डेपो लवकर कसा पूर्ण करता येईल, तसंच नागरिकांची जी काही मागणी आहे, व्यापारी संकुल पण लवकरात लवकर लोकांसाठी खुलं झालं पाहिजे. काही प्रक्रिया आहे, शासनाची जी काही प्रक्रिया आहे ती पूर्ण करून देखील एक चांगलं व्यापारी संकुल लोकांच्या सेवेमध्ये राहील आणि तिथेही व्यवसाय, काही छोटा मोठा व्यवसाय आपल्या नागरिकांना या ठिकाणी करता येईल. आणि बाकीचं मग पुढच्या अडचणी आपण काय बस स्टँडच्या असतील त्या बघू काय होईल. आणि आता आज आपण प्राथमिक स्वरूपामध्ये 2 बसचं पूजा केलेली आहे, नवीन 5 बस दाखल झालेल्या आहेत आणि अजून 5 नवीन बस आपल्याकडे अपेक्षित आहे. इलेक्ट्रिक चार्जिंग स्टेशन झाल्यानंतर इलेक्ट्रिक बसही आपल्याला मिळतील आणि जे काही कुंभमेळा याचं नियोजन चालू आहे त्या पद्धतीने कोपरगावला काहीतरी जास्तीत जास्त सुविधा कशा उपलब्ध करून घेता येतील त्याच्या माध्यमातून तोही माझा प्रयत्न आहे. आपल्याला जर कुठं काही वाटलं, काही शंका असेल तर निश्चितपणे आपण विचारावी, असे नागरिकांना माझे आव्हान आहे. तर बस चालवायचं तर काय अनुभव नाही मला, पण गाडीसारखं थोडी फील आहे. पहिल्यापेक्षा बसमध्ये बऱ्याच सुधारणा झालेल्या आहे. आपण पाहिलं रिक्लायनर सीट्स आहे, चार्जिंग पॉईंट आहे आणि ड्रायव्हरला पण चांगल्या सुविधा आहे. त्यामुळं पहिल्यापेक्षा चांगल्या पद्धतीच्या बस आता आलेल्या आहेत. त्यामुळं थोडंसं चालवली बस मी, पण हे काय आपलं काम नाही, हे सोपं काम नाही, हे त्याला ट्रेनिंग व्यवस्थित लागते. एवढी मोठी गाडी रस्त्यावर चालवणं हे फार मोठी चॅलेंजिंग जॉब आहे. त्यामुळं आपले जे काही ड्रायव्हर बंधू आहेत, कंडक्टर आहेत, यांच्या कार्याला सलाम आहे. एवढं मोठं वाहन ते चालवतात आणि त्या लोकांची सेवा करतात. चांगलं कार्य त्यांच्या माध्यमातून होत आहे. अजून त्याच्यामध्ये हातभार लावून काय चांगल्या सुविधा आपल्याला शासनाच्या माध्यमातून देता येतील असा माझा प्रयत्न आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.